विडी घरकुल येथील माजी नगरसेवक व सुवर्णयुग फायनान्सचे प्रमुख, केबल व्यावसायिक व विडी घरकुल महालक्ष्मी मंदिराजवळील सर्वांचे आवडते मोहन कोंडी यांचा गुरुवारी दुपारी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांच्या अकाली एक्झिटमुळे मोहन कोंडी यांच्या कुटुंबियांसह त्यांच्या मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मोहन कोंडींचा मृत्यूसमयी ते पन्नास वर्षांचे होते. विडी घरकुल भागात तीन अपत्य असतानाही निवडणुकीत विडी घरकुलचे भाग्यविधाते तथा माजी महापौर महेश कोटे यांचे कट्टर समर्थक म्हणून परिचित असलेल्या मोहन कोंडी यांनी दोन हजार सातच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराविरोधात करारीचा लढा देत विजय मिळवला. विजयानंतरही त्यांनी पाच वर्षापर्यंत तीन अपत्यांचं कारण असतानाही त्यांनी नगरसेवक पद अबाधित ठेवण्यात यश आलं. तदनंतर ते राजकारणापासून अलिप्त राहिले, पण प्रभागातील सुवर्णयुग मंडळाचे ते आधारस्तंभ होते. याशिवाय प्रभागातील अन्य मंडळांचे ते सक्रिय होते. त्यांच्या अकाली मृत्यूच्या वार्तेनं अनेकांना दुःख अनावर झालं होतं. दरम्यान सायंकाळी पद्मशाली स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.